नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Narsi ग्रामपंचायतीमध्ये वाल्मिकी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. नायगाव तालुक्यातील नरसी ग्रामपंचायत कार्यालयात महर्षी वाल्मिकी जयंती मोठ्या उत्साहात भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच गजानन शिवाजीराव भिलवंडे, ग्रामसेवक नागेश यरसनवार, उपसरपंच प्रतिनिधी, सर्व ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी, कर्मचारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक व वाल्मिकी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायतीतर्फे करण्यात आले असून सर्व उपस्थितांनी महर्षी वाल्मिकी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी वाल्मिकी यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्यात आला. त्यांनी रामायण या महाकाव्याच्या माध्यमातून समाजात ओळखले जातात. समाजामध्ये आदर्श जीवनमूल्ये, सत्य, न्याय आणि धर्मनिष्ठेचा संदेश दिला. ते भारतीय संस्कृतीतील आद्यकवी म्हणून ओळखले जातात. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल सरपंच गजानन पाटील भिलवंडे, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. ग्रामपंचायतीतर्फे जयंतीचे आयोजन केल्याबद्दल गावकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी प्रमुख उपस्थितीत सामाजिक कार्यकर्ते दिनेश सूर्यवंशी, जिल्हा कार्याध्यक्ष लोकस्वराज्य आंदोलन व सुभाष चुट्टेवाड, बाबू राजेलवाड, पप्पू बट्टेवाड, नागोराव काचेबोईनवाड, शंकर बट्टेवाड, संतोष हुलगुलवाड, राजू मानेमोड, बालाजी मानेमोड, रंगनाथ बट्टेवाड, मुरलीधर बट्टेवाड, भीमराव बट्टेवाड, साईनाथ बट्टेवाड आदींसह समाज बांधव व गावातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अजिम नरसीकर, नायगाव, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.